सध्या हिवाळ्याचे दिवस असून रोज राधानगरी रोडवर वाशीनाका ते पुईखडी या रस्त्यावर बरेच शहरातील नागरिक फिरायला येत असतात. त्यामध्ये जास्त करून सिनियर सिटीजन असतात.
हां, तुम्ही काय रोज फिरायला येता काय?
जे लोक रिटायर झालेले आहेत ते
हो, रोज आहे.
हां, किती वर्ष झाली?
रोज सकाळी मॉर्निंग वॉक करतात आणि कमीत कमी अर्धा तास
रोज सकाळी पावणे सहा वाजता आम्ही फिरायला येतो.
बरं.
ते एक तास ते फिरत असतात आणि हा त्यांचा फिरण्याचा व्यायाम सातत्याने रोज सुरू असते. त्यांना या मॉर्निंग वॉकमुळे बरेचसे फायदे झालेले आहेत. त्यांचं आरोग्य उत्तम राहिलेलं आहे आणि अशा ह्या रस्त्यावर रोज ते आपल्याला फिरायला भेटत असतात. तर आपण त्यांना त्यांच्या ह्या मॉर्निंग वॉकचे काय फायदे झाले हे आपण आता पाहणार आहोत. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया की मॉर्निंग वॉकचे त्यांना काय फायदे झालेले आहेत ते. आज मला इथे दीपक कांबळे हे रिटायर्ड शिक्षक आहेत, तसेच चंद्रकांत खोपडे हे देखील रिटायर्ड गृहस्थ आहेत. विठ्ठल पाटील हे देखील रिटायर्ड शिक्षक असून राजाराम चव्हाण हे देखील आम्हाला आज भेटले. तर आम्ही त्यांना त्यांच्या या मॉर्निंग वॉकचे फायदे विचारले आणि सगळ्या त्यांच्या मते सर्वांनी सकाळी लवकर उठून मॉर्निंग वॉक हे केलंच पाहिजे, ज्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आपली तब्येत चांगली राहते. तर ते काय आपल्याला सांगतात हे आपण ऐकू. हां, तुम्ही काय रोज फिरायला येता काय?
हो, रोज आहे.
हां, किती वर्ष झाले?
रोज सकाळी पावणे सहा वाजता आम्ही फिरायला येतो.
पावणे
बरं.
हे माझे मित्र आहेत.
नाव काय तुमचं?
खोपडे,
इकडे
हां, संपूर्ण नाव काय?
चंद्रकांत रामचंद्र खोपडे.
बरं.
दोघेही आम्ही सकाळी रोज फिरायला येतो.
हां.
संध्याकाळी फिरतो, सकाळी येतो. पण सकाळी येताना सुद्धा आम्हाला काही या फुटपाथवर अडचणी आहेत, फुटपाथवरून फिरता येत नाही.
हां. हां.
हे वाहतुकीला अडचण, आता भाजीवाल्यांचं हे वगैरे सगळं असं असतं, अडचणीचं असते, ट्रॅफिक असते, त्यामुळे आपल्याला साईड फुटपाथवरून जाता येत नाही.
हां. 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 बरोबर. मग तुमचं काय मत आहे, काय करावं?
फुटपाथ मोकळा करावा.
आणि तुम्हाला फिरण्याचे फायदे काय झाले?
फिरण्याचे फायदे खूप झाले, चांगले झाले.
म्हणजे दोघं दोघेही तुम्ही रिटायर आहे का?
हो हो.
हो, दोघे रिटायर.
कशात नोकरीला होता?
मी फायनान्स डिपार्टमेंटला ट्रेजरीला आणि हे मास्टर.
हां,
मी मुख्याध्यापक, रिटायर्ड मुख्याध्यापक होतो.
बरं. पण तुम्हाला सकाळी रोज फिरायला येतात त्यामुळे फायदे झाले, म्हणजे आरोग्य सुधारतं
खूप फायदा होतो, खूप फायदा.
आरोग्य सुद्धा,
हो हो हो.
आणि सकाळी लवकर उठल्यामुळे आरोग्य चांगलं राहतं.
आरोग्य चांगलं, फ्रेश वाटतं
दिवस चांगला जातो, फ्रेशनेस होतो या बाहेर.
हां,
आणि आम्ही कायमस्वरूपी फिरतो, असं कधी असं थांबवत नाही.
बरं. कंटिन्युअस म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सातत्य ठेवलं पाहिजे.
होय, सातत्य ठेवलं पाहिजे.
सातत्य ठेवला.
बरोबर. तर माझं V S K Paryatan चॅनलला तुम्ही भेट दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
Thank you.
तुम्ही रोज फिरायला येताय काय?
होय होय.
मला फक्त तुमचं म्हणजे किती दिवस तुम्ही फिरता फिरायला येता, किती वाजता उठता हे सगळं सांगा.
झाले सहा पाच सात आठ नऊ दहा वर्ष झाली.
थांबा की. हां, आणि
हां.
मी पाच
नाव काय तुमचं?
चव्हाण, राजाराम चव्हाण.
कशात नोकरीला होता
पोस्टामध्ये, पोस्ट ऑफिस.
तुम्ही?
मी high school teacher, retire retire शिक्षक.
बरं बरं. तर फायदे काय फि फिरण्याचे तुम्हाला झाले सकाळी?
फायदे म्हणजे हलकेपणा वाटतो, तब्येत सुधारते आणि कंटाळा येत नाही.
काय तब्येत सु- हा, हा.
दुसरं वजन कमी होतं आहे.
दिवस चांगला जातोय
हो, दिवस फ्रेश फ्रेश राहतो.
दिवस जातो. हां हां फ्रेश वाटतं, फ्रेश वाटतं.
आणि औषधाची गरज नाही.
हा नाही.
नाही, हो हो हो.
हां, किती वर्ष तुम्ही हा कार्य उपक्रम करताय फिरायचं?
हं.
पाच सहा वर्ष झाली की.
मी तर दहा वर्ष येतो.
म्हणजे लोकांना लोकांनी लवकर उठून फिरलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, अगदी अगदी.
आणि कमीत कमी सकाळी एक तास तरी मॉर्निंग वॉक केलं पाहिजे.
मॉर्निंग वॉक केला पाहिजे.
नमस्कार, माझं V S K Paryatan channel आहे आणि माझ्या चॅनलवर वेगवेगळे इन्फॉर्मेटिव्ह तसेच माहितीचे व्हिडिओ मी पोस्ट करत असतो. आज वाशीनाका ते पुईखडी या रोडवर रोज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बरेचसे सीन सिनियर सिटीजन येत असतात. तर त्यांची आपण आज माहिती घेतली, त्यांना फिरण्याचे फायदे विचारले. तर आपणही रोज आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी फि फिरण्याचा व्यायाम करावा.